वन.
गुड्डूभाऊ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज सूरजनगरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये बालगोपालांनी आज मोठ्या उत्साहाने नवीन वर्षाचं सु जी सुरुवात केली. त्या लहान मुलांनी खाऊच्या पैशातून एक केक आणून केक कापला आणि इथे जे काही मोठे वरिष्ठ मंडळी आहे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी केक कापला. त्याबद्दल या सर्व लहान मुलांचं कौतुक करतो आणि असंच या परंपरेला पिढीला चालून गावाच्या सर्व लोकांनी या मुलाचं मार्गदर्शन घेऊन असं गावामध्ये काम करावं एवढीच आजच्या प्रसंगी बोलतो. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले हरीशभाऊ बंग, राजूभाऊ चांदपूरकर, सतीशभाऊ मिनियार, या वार्डाचे वार्ड मेंबर नितेश धार्मिक, राजेश बंग आणि सर्व हे बालगोपाल मंडळी टीम यांचे जे अध्यक्ष आहेत ते वाटकर साहेब आहे आणि सचिव आहे ते म- आपले क- जेठालालजी जे आहे ते सेंद्रेजी आहे.
जेठालालजी जेठालालजी शेंद्रे.
म्हणून या बालगोपालाचं दोन हजार चोवीसमध्ये फार याच्यानी कौतुक करतो आणि या जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझ्याकडून जे काही सहकार्य होते त्या बालगोपालांना करत राहील एवढी त्याच्या प्रसंगी बोलतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या फार फार शुभेच्छा देतो.
आमच्या सूरजनगरचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, हे काहीतरी शुभेच्छा देतील.
नवीन वर्षाच्या ह्या बालगोपाळांना खूप खूप शुभेच्छा.
हां
त्यांनी मागच्या मागच्या या दिवाळीमध्ये पण यांनी असाच एक उपक्रम अ, राबवला होता, फटाके फोडण्याची वर्गणी.
हां हां
फटाके म्हणजे यांनी काय केले, पाच पाच दहा दहा रुपये सर्वांकडून गोळा केले.
हं.
ज्या व्यक्तीनं पन्नास दिले, दहा दिले, वीस दिले, त्या हिशोबानं, ज्या पैशाच्या हिशोबानं त्यांनी त्यांच्या दुकानासमोर खूप फटाके फोडले. असं
ह्या नवीन वर्षामध्ये आमच्या सूरजनगरसाठी काही काही आहे का?
अं, तुमच्या म्हणजे नवीन नवीन वर्षामध्ये खूप काही आहे असं आणि होईल होईल पक्क.
नाही, नवीन काहीतरी विशेष द्या आम्हाला, म्हणजे जे आमच्या कामात आलं पाहिजे.
येस येस पक्क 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 पक्क.
हं? हं?
गार्डन जास्त अतिक्रमण बसवायची इच्छा आहे तुमची आली अशी वेळ करा.
हं, हं. कारण की आता घेण्याची वेळ आहे म्हणून आता तुमच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य आहे,
झालं झालं झालं. नाही.
बस बस
म्हणजे नागपूर जिल्हा परिषदेचे गटनेते आहे, तर त्याच्यामुळे तुमच्यापाशी ताकद उपलब्ध आहे ना.
Yes yes पक्क हा.
हां, दिनेश भाऊ बंगची. हां, तर त्या ताकदीच्या माध्यमातून चला चला केक घ्या.
केक खाना का केक खाना.
चला, happy new year. Happy new year, happy new year, happy new year.
Hip hip hurray, hip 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 hip.
चलो सब.